नमस्कार सर्वांना, easy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण रवा आणि साबुदाणा याच्या भातवड्या लास्ट व्हिडिओमध्ये कशा करायच्या त्या बघितल्यात, त्या करून दाखवल्यात तुम्हाला. साडीवरती आपण त्या घातलेल्या आहेत, पण त्या साडीवरच्या कशा काढायच्या त्या आज आपण बघणार आहोत. तर साडी मी अशी पसरलेली आहे, खाली काहीतरी टाकायचं जेणेकरून चटई वगैरे काही असेल ते, त्याच्यावरती साडी ज्याच्यावरती आपण भातवड्या घातलेल्या आहेत, तर साडीवर घातलेल्या आहेत, ती साडी मी अशी टाकलेली आहे. भातवड्याची जी बाजू आहे ती आतल्या साईडला असते आणि वरून प्लेन बाजूवरती पाणी टाकून पाच मिनिट ठेवायचं. ओलसरपणा त्याच्यामध्ये उतरला, साडी जरा अशी ओलसर झाली की भातोड्या अगदी इझिली निघतात. अशी साडी खेचली या प्रकारे की लगेच भातोड्या निघतायत. तुम्ही बघितलं, मी तुम्हाला काढून दाखवते. अगदीच सोप्या पद्धतीने ते काढल्या जातात. बनवायला खूप easy रेसिपी आहे ही, पण जर तुम्हाला साडीवर घालायच्या नसतील तर तुम्ही प्लास्टिक शीटचा देखील वापर करून ह्या का करू शकतात. तर असं साडी खेचली की त्या पटकन निघतायत, तुम्ही बघितलं हे पहा, अजिबात तुकडे पडत नाही आहेत, मस्त अशा होत आहेत. तर ह्या भातवड्या आता मी वाळवून घेणार आहे. चांगल्या वाळल्या पाहिजेत उन्हामध्ये, एक दिवस मस्त अशा वाळवून घ्यायच्या, त्यामुळे त्या तळताना तडतड असा आवाज येत नाही आणि चांगल्या फुलतात. तर इकडे बघा, मी मस्त असं वाळवून घेतलेलं आहे. याच्यात साबुदाणा देखील तुम्हाला दिसत आहे, साबुदाणा आणि रवा ह्याच्या मिक्स भातवड्या मस्त खुसखुशीत लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, मस्त फुलतायत, एकदम छान अशा होतात भातोड्या, करायला पण सोप्या आहेत, त्यामुळे एकदा ट्राय करा. साडीवरच्या ह्या भातोड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्या असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा.